रिझर्व्ह बँकेच्या शेतकरी विरोधी धोरणाचा जाहीर निषेध कॉर्पोरेट क्षेत्रातील भांडवलदारांना चौदा लाख कोटीची कर्जमाफी देण्याच्या वेळी चुप्पी साधणाऱ्या पण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू नये याकरिता शेतकरी विरोधी रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक सूचना व अटीचा शेतकरी मंडळाने निषेध व्यक्त केलाय या शेतकरी विरोधी धोरणात बदल करा आणि आता एक मे पासून भर मुख्य रस्त्यावर शेतकरी मुलाबाळाचं आंदोलन करतील असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे निसर्गाची अवकृपा सरकारचा आयात निर्यात व आर्थिक धोरण नुकसान झाल्यावर नुकसान भरपाईसाठी मिळत नसलेला पीक विमा शेतकऱ्याला हमी भावापेक्षा कमी मिळत असलेला उत्पादनाला बाजारभाव कीड रोग व वन्य प्राणी यांच्यामुळे होत असलेले पिकांचे नुकसान कृषी निवेशेचे वाढलेले बाजार आदी काळांमुळे शेती व्यवसाय डबघाईस येऊन तोट्याचा झालाय त्यामुळे शेतकरी पीक कर्ज व शेतकरी विकासासाठी काढलेले कर्ज भरू शकत नाही पंच्याहत्तर टक्के शेतकरी सरकारी नीतीमुळे थकबाकीदार झालाय त्यामुळे कर्जमाफी अत्यावश्यक बाब आहे शेती ही रोजगार निर्मितीचे केंद्र असून आजही पंचावन्न ते साठ टक्के जनतेला शेती रोजगार देते कॉर्पोरेट क्षेत्रात फक्त रोजगार निर्मितीचे केंद्र नसून सर्वात मोठ्या रोजगार निर्मितीचे केंद्र शेती असूनही रिझर्व बँक याकडे डोळे झाक करत असून कॉर्पोरेट क्षेत्रातल्या भांडवलदारांना कर्जमाफी देताना वेगळा नियम व शेती कर्जमाफीसाठी वेगळा नियम लावत याचा प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजीव वानखडे स्वाभिमानीचे कैलास साबळे जनमंचचे प्राचार्य सुधाकर गौरखेडे मुन्ना नाईक नवरे नंदकिशोर बाबनिया श्रीकांत वानखडे आंतर भारतीचे प्रमोद राजन देकर व तालुका परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय समोर देऊन रिझर्व्ह निषेध केला अकोला काय सांगाल आज तुम्ही ज्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे काय नेमका आज आम्ही तहशील कार्यालयालो की बाबा की मूर्तीवर तालुक्यातली चार मंडळांना अतिवृष्टीच्या मदतीन वगळण्यात आला आहे आणि चार मंडळाला मदत भेटली आहे तर आमचं असं म्हणणं आहे गवर्नमेंटला की तुम्ही मदत देताना या चार मंडळाला त्याच्यासोबतच मदत द्या यासाठी आम्ही आज मुर्ते तालुक्यातील सर्व गावातील म्हणजे वगळलेल्या गावातील प्रत्येक गावातील शेतकरी आज इथं निवेदन द्यायसाठी आलाय व त्याच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलं आहे जर समजा शासनानं आमच्या या निवेदनाची दखल जर घेतली नाही आज सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी झाली की कालच रिझर्व बँकेने एक असं एक हे परिपत्र काढला आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना त्या नियमातली बाबा आता शेतकऱ्याला कर्जमाफी देता येणार नाही म्हणजे आम्ही असं म्हणणार रिझर्व्ह बघा की तुम्ही एकशे चाळीस लाख करोडची चौदा लाख करोडची तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्राने कर्जमाफी केली आणि शेतकऱ्याला पंचतीस हजार कोटी कर्जमाफी सर तुम्ही आता नियम दाखवून आले म्हणून आम्ही सर्वात पहिले आम्ही या रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की बाबा तुम्ही एकीकडे कॉर्पोरेट क्षेत्राला झुक्त माफ देऊन झाले आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की आम्ही कर्जमाफी द्यायची नाही यानंतर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट की बाबा सव्वीस तारखेच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जर अतिवृष्टीची मदत कर्जमाफी हमी भावा कायदा ह्या गोष्टी पार पाडल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र दिनी एक तारखेला मुर्ते तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी नॅशनल हायवे ची आपला सोनोरी पासून तर आसरा फाट्यापर्यंत या सर्व फाट्यावर आम्ही एक तारखेला सर्व शेतकरी दहा वाजता कळकळत्या उन्हात असं आंदोलन करणार आहोत की जे महाराष्ट्रात घडलं नाही आहे या सर्व शेतकऱ्याच्या जा वतीनं आज घोषणा करण्यात येते की जर शासनानं आम्हाला कर्जमाफी दिली नाही किंवा अतिवृष्टीची मदत आमच्या खात्यात टाकली नाही हमी भावाचा कायदा केला नाही तर आम्ही एक तारखेला महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातील बिना पेंडॉलचं उन्हात आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनात हा शेतकरी त्यांच्या मुलाबाळासहित कर्जमाफी अतिवृष्टीची मदत हमी भावाचा कायदा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला कंपाऊंडची स्कीम आता नितांत गरज झाली आहे की शासनानं या अधिवेशनात कंपाऊंडचा विचार करत पाहिजे या सर्व गोष्टीचा करून आम्ही आज निवेदन मॅडमला दिलाय जर शासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात एक तारखे म्हणजे एक, एक मेळा वर आता महाराष्ट्र ची आमची तुमची भेट होणार आहे हेच आमचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जाहीर राहणार आहे आणि आता आम्ही माहित आहे की आज रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की या देशात मला सांगा विरोधी विरोधी नेते म्हणत आहेत एकीकडे एक की जो नुकताच कुंभमेळा संपन्न झाला तर देशाचा कणा कोणता म्हणजे कोशिंदा कोणता साधू संत की शेतकरी अरे या देशात गोष्ट अशी झाली आहे की कुंभ मेळ्यात मेलेल्या माणसाला पंचवीस लाख रुपये आणि शेतकरी आत्महत्या करते तर एक लाख रुपये हत्ती मरते त्याला पाच लाख रुपये भेटते म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशात या शेतकऱ्याची एवढी कमी किंमत केली या शासनानं की ज्याची काही मर्यादाच नाही आहे त्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छित तुम्हाला की जर या शासनानं शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर मूर्तियापूर हे आंदोलनाचं केंद्रबिंदू राहणार आहे आज जशी आम्ही उन्हात बाईक घेऊन राहिलो अशीच आमची एक तारखेला या नॅशनल हायवेवर उन्हात आंदोलन होणार आहे शेतकऱ्याचं अन्न त्याग आंदोलन दिवस भरायचं की सकाळी दहा वाजता पासून तर पाच वाजेपर्यंत सोनरीच्या त्या गेट पासून तर आसरा फाट्यापर्यंत शेतकरी लोक बैलबंड्या ट्रॅक्टर त्याच्या वाहनांक जमा होऊन शासनाचा जाहीर निषेध करणार आहे व रिझर्व्ह बँकेचा पण निषेध करणार आहे आता आम्ही खुल्या आम सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँकेचा भारतीय रिझर्व्ह बँकेचा शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या रिझर्व्ह बँकेचा अदानी अंबानीची कर्जमाफी करते शेतकऱ्याची का करत नाही आज या देशात असा कायदा झाला म्हणून आम्ही आज सोधनाच्या मृत्यूवर आंदोलन करण्यासाठी आज निवेदन द्यायचं आलो होतो